नमस्कार मंडळी, मी कोकणी सोहन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या सर्वांच्या घरी लाडके गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या घरी आले आहेतच. तर मंडळी, मला व्हिडिओ टाकायला भेटतच नाहीत. म्हणजे स्टार्टिंगची म्हणजे आम्ही तयारी करत होतो, ती व्हिडिओ चालू केली होती मी स्टार्टिंगपासून, पण एंड करायचा राहिला आहे. म्हणजे राहिला म्हणजे आता इकडे मी मामाकडे राहतो, तर तुम्हाला माहीतच असेल मी मामाकडे राहतो आणि प्लस मला गावचं पण बघायला लागतं तिकडचं आंबेड, आणि इकडे मामाकडे पण बघायला लागतं. पण गावी पण जातो, इकडं पण येतो. तर त्याच्यामुळे घाईमध्ये व्हिडिओ म्हणजे कॅमेरा हातात धरायला भेटलाच नाही मला. आणि जरी धरला ना असं म्हणजे मोबाईल धरला ना, करायचं स्टार्ट म्हणलं ना, तर काय ना काहीतरी म्हणजे असं घाईच लागली होती पूर्णपणे, पूर्ण घाईच, कॅमेरा हातात धरायला वगैरे भेटला नाही. प्रत्येक वेळी स्टार्ट केलं होतं, म्हणजे गणपती आले ना त्या दिवशी पण मी स्टार्ट केलं होतं, पण एंड करायला भेटलाच नाही दोन्ही व्हिडिओ. तर मंडळी थोडं समजून घ्या, म्हणजे ह्या टायमिंगला आपल्या गणपती बाप्पाची तयारी कशी होते ते ह्या टायमिंगला या व्हिडिओद्वारे तुम्हाला म्हणजे व्हिडिओ नाही केले तर थोडी माफी असावी. मग नेक्स्ट इयरला मी नक्कीच प्रयत्न करेन आणि मी नक्कीच प्रयत्न करून मी ती तुम्हाला व्हिडिओ दाखवेनच, आपल्या घरी किती तयारी आणि कशी तयारी केली जाते ते. तर मंडळी, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलचे मी कोकणी सोहनचे वन के म्हणजे हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर मंडळी, तुमच्या या सर्वांच्या आशीर्वादामुळे झालेत. असे नवनवीन व्हिडिओ आपले मी कोकणी सोहन आपल्या चॅनलचे बघत राहा आणि व्हिडिओ शेअर करत राहा. चॅनलचे वन के झालेच आहेत. तुमच्या या सर्वांच्या प्रेमामुळे पुढे येणार आहे एका वर्षानंतर टेन के होतील ही अपेक्षा करतोच. अपेक्षा करतो म्हणजे माझे प्रयत्न, माझी मेहनत ही बळ देईलच पुढे. तर मंडळी, मी आता आलो आहे डिंगणी खाडेवाडीत, म्हणजे ताईचा चहापाणी आणि पसंतीचा कार्यक्रम आहे. तर व्हिडिओ करायची म्हटलं तर म्हटलं इथूनच करूया. घरातून निघालो, लवकरच निघालो, सव्वा नऊची एस टी होती आणि खाडेवाडी गुरवाडी. तर मंडळी यायला थोडं लवकरच झालो, कारण रात्री भजनाला गेलो होतो, तर सकाळी सा साडेआठला उठलो, तसंच उठलो आणि तयारी केली आणि रिक्षा पण नव्हती. त्याच्यात कुठे घाई गडबडीत एक रिक्षा भेटली आणि लगेच आलो म्हटलं इकडं. आणि आलो तर म्हटलं इकडं आता आलो तर इकडंच व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मंडळी चला, तर चहा पाणीचा आणि पसंतीचा कार्यक्रम आहे, तर कशी तयारी केली जाते, कसं काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओद्वारे नक्कीच बघायला भेटेल. चला तर मग. तर मंडळी, ही डिंगणे आगरवाडी गाव तुम्ही बघू शकता. म्हणजे दुस म्हणजे असं दुसऱ्याच्या गावी जाऊन अशी व्हिडिओ करायला ना काय एक्सप्लेनमेंट असते, म्हणजे व्हिडिओ कशी करायची, काय करायचे प्रत्येक ठिकाणी जाऊन, आणि माझ्याच तिकडे जाऊन काय मीच काय दाखवणार, म्हणजे तेच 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 तेच. तर नवीन ठिकाणी जाऊन नवीन काहीतरी बघायला भेटतं व्हिडिओद्वारे. तर आम्ही जर यूट्यूबवर असतो ना तर सर्व प्रयत्न करतो की नवीन काहीतरी लोकांना पोचण्याचा प्रयत्न असतो आमचा सर्वांचा. बघू शकता तुम्ही. तर मंडळी, असंच मी रस्त्याने फिरत फिरत आलो आहे आणि इथं शाळा मला दिसली. शाळा दिसली आणि माझ्या मराठी शाळेतली आठवण आली.
म्हणायचं म्हणजे पहिली ते चौथीपर्यंत प्रवास असतो ना तो वेगळाच असतो लहानपणीचा. आणि लहानपणीची मराठी शाळा आमची महाबळे गडशेवाडीची आहे. आणि ही इकडे आता मी आलो आहे ना डिंगणी गावात, तर जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक मराठी शाळा डिंगणी खाडेवाडी, तर या शाळेत आलो आहे. आणि तुम्ही बनू बघू शकता इकडं की झिंपोला आणि इकडं घसरगुंडी ते तिकडे खालीवर तिथे मध्ये हे, आणि पूर्ण असं हे आजूबाजूला झाडं वगैरे पूर्ण असे चांगले प्रकारे लावले आहेत. इकडे खेळायचं मैदान आहे खो खोचं, बघू शकता. आणि हे बघा इकडे सुद्धा बघा सुंदर अगदी पूर्ण झाडं वगैरे लावून कशी शाळा पूर्ण सजवली आहे. भारी वाटतंय खरंच, आठवण आली. बघू शकता तुम्ही पण, खूप सुंदर. लहानपणीची शाळा आता आठवायला लागली. म्हणजे जसं आपण मोठं होत जातो ना तसं लहानपणीचे दिवस आठवतात. असं वाटतं रे लहान होतो तोच बरं होतं. जॉबला लागल्यानंतर अरे हां लाईफ पूर्ण हे झाली, म्हणजे वेगळाच प्रवास आहे. लहानपणी एवढे दिवस एन्जॉय करा ना खरंच मित्रांनो. शाळेत असताना खरंच तुम्ही खूप एन्जॉय करा. अशा आठवणीत दिवस आहेत ना, खूप एन्जॉय. अशी शाळा बघितली ना की आमचे बाई आणि सरांची आठवण येते. म्हणजे दुपारच्या सुट्टीत इकडे जा तिकडे जा असं काय नसायचं, नुसतं इकडे तिकडे फिरायचं, पायऱ्यांवरून उड्या टाकायच्या, इकडं मस्ती तिची मस्ती, इकडं रडणं तिकडं रडणं, ह्याला चिडव त्याला चिडव, अशी मजा करत आहे ना आम्ही. पहिली ते चौथीपर्यंत मित्रांनी खूप प्रवास केला. माझ्यासोबत सर्व मित्र होते ना, त्यांनीसुद्धा खूप प्रवास केला आहे. चांगला प्रवास करून ही मराठी शाळा खरंच मला माझे दिवस आठवले आता. तर मंडळी माझी शाळा मराठी शाळा मला तर आठवलीच. व्हिडिओ करता करता जरा आठवण झाली शाळेतली. हा मी इकडे वरती आलो आहे आणि खाली किती काय तयारी, घरी किती काय तयारी चालली ती बघूया. बाप्पाचं दर्शनसुद्धा घेऊया. मामाच्या घरी खूप जरा गडबड आहेच म्हणा घरी खाली. आणि वाडीतील प्रमुख पाहुणेसुद्धा आले आहेत आणि जे चहा पाण्याला येणार ते अजून पाहुणे आले नाहीत, आता येतच आहेत थोड्या वेळाने. तर मंडळी चला तर मग बघूया पुढं तयारी किती काय चालू आहे ते, निघूया.
साडी लावली ती नंतर पाऊस आल्याने साडी वर.
पुढे जा, पुढे तिथं थांब, तिथं थांब.
जोरात बोल. ऐकलं ना तिकडे कुठं ऐकायला गेलं.
थांब, मला इकडे उभी राहू दे.
हे सगळा प्यायला पाहिजे.
पुढा घ्या, पुढा घ्या, पुढा घ्या, पुढा घ्या, पुढा उभ्या राहा, उभा उभा राहा. हे असू दे, असू दे, हा, असू दे. असा क्रॉस राहिला तिकडे तिकडे दे.
इकडे बघ, इकडे बघ.
बोलणार नंतर.
काय बोललाच नाही तो. हा, इकडे एकदा, तिकडे
आता त्या साईडला एकदा.
तिकडे बघ. हम्म. चल, असू दे. हम्म.
झाले ना? बाकी दागिन्याचं वगैरे, दागिने वगैरे रिवाजाप्रमाणे काय कसं काय काय तुमच्या दोघात बोलणी झाल्यात का?
ते रिवाजाप्रमाणे ते काम करूया. आणि ही लोक आहेत ते आत जाऊ दे, आपण जरा पाच गोष्टी बोलूया, असं करूया. नाही तर म्हणजे ते लांब राहिले तर आपण इकडे राहिलोय.
चालेल बघा.
अरे पाहुण्यांना वाटत हे आतमध्ये नाही.
शर्मा वाय फोटो काढलेला बरा.
डबल डबल शर्मा.
ए रोया डबल जन्मा.
रोहित दत्ताराम
रोहित कालच्या पोस्ट सांगतोय.
आता त्यांना फोटो काढू दे, पोस्ट सांगाय पाहिजे.
फुल चांगला काढ, अर्धवट काय काढतो.
आणि तुझे हात कसा कापत होता वैभव?
झाला होता.
अरे लग्न तिकडे मुंबईला बरोबर फिरता.
नाही तर काय आता सांग. गाव आहे बाबा. थांब थांब.
तू लागतोस काय? हा मग बघितलं.
आम्ही व्हेज खात नाही.
अजून असं का
समजा त्याचा का थरथरला बघितला तो.
अरे होय तो व्हिडिओ
तो कट करणार.
हे बघ जरा.
लागतं त्याला.
शी वाले इज्जत घालवलीस माझी.
काय?
ए
माझ्याकडे बघ, माझ्याकडे. मी अशी अशी.
ए आपण जेवायचं कोणच्याकडे आहे?
इतनी खुशी.
अंकू पाठी पण असं असाच ना आता. हा असं.
बाय.
तुम्हाला कुठे जायचं आहे?
आमचा टेम्पो फोटो काढ.
सगळ्यांनी झाले, सगळ्यांनी.
ए,
तू इथं उभा राहा. ए, त्याला फोन देस, त्याला फोन देस.
त्याला फोटो ए, चांगले फोटो मारा.
दोघांना इथे राहू दे.
ए बाय या नाही तर जा तरी.
ए, त्याचा फोटो काढा.
हा मी पण घालतो. अरे नीट करा तो व्हिडिओ बनवा.
मी कशाला आहे मग?
व्हिडिओ बनवतो.
आमचा फोटो काढ लवकर चल.
कार्तिक नाही पुढं.
भाऊ इकडे बघ, इकडे बघ.
त्याला पण घे, त्याला पण घे.
ये ये नाही तर रडशील ये.
ये काँग्रेस.
बरोबर ठेव.
बसलो काय मी?
आतमध्ये बसा.
वर बघा, वर बघा. ए.
तर मंडळी मी पण आत्ताच आलो आणि तिकडून येताना पण थोडी घाई होती, कारण एस टी अडीचची होती आणि चहा पाण्याचा कार्यक्रम आठवे आठवेपर्यंत पण वेळ गेला. तर त्याच्यामुळं मग एस टीला पण जायचं होतं. जेवलो, दुसऱ्या पंक्तीला जेवलो, पहिल्या पंक्तीला पाहुणे वगैरे जेवले, दुसऱ्या पंक्तीला आम्ही जेवलो आणि तसंच सटकन निघालो. तर त्याच्यामुळे काय व्हिडिओ करायला भेटलीच नाही. तिकडून डायरेक्ट संगमेश्वरला आलो, संगमेश्वरातून येऊन आता इकडे आलो आणि इकडं येऊन म्हटलं की संपवतो व्हिडिओ. तर मंडळी एवढंच बोलायचं की आपला आता जो चहा पाण्याचा कार्यक्रम झाला तो पूर्णपणे व्यवस्थित झाला, मस्त झाला. तर मंडळी व्हिडिओ कशी आहे ही नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडे ब्लॉग आणि भजनं वगैरे आहेत ना, नाच वगैरे असतील ना, ते थोडे लेटच होतील, कारण मी पण घाईत असल्यामुळं टाकेन टाकत राहीन आणि नंतर पण पडतील, आधी पण पडतील. पण तुम्ही नक्कीच जाऊन व्हिडिओ बघा. आपल्या चॅनलचे हजार सबस्क्रायबर झालेत, पुढच्या वर्षी दहा हजार होऊन दे, ही आम्ही म्हणजे मी कोकणी सोहन तर्फे मोठी अपेक्षा आहे. प्रयत्नांना बळ देईन नक्कीच. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला, गणपती बाप्पा मोरया.